आपल्या सर्वांना माहिती असेल की गेल्या 2 वर्षापूर्वी म्हणजे जो पाट कालवा आहे, बोरी आंबेदरी कालवा, हा गेल्या 40 वर्षापूर्वी बनला होता. परंतु तुम्हा आम्हाला म्हणजेच राजमाने असेल, अस्ताने असेल, लखाने असेल, जळकू असेल, झोडगे असेल, आपल्याला पाणी मिळत नव्हतं. पाणी मिळण्याचं कारण कोणी शेतकरी नव्हता, तिची पाटचारी होती, तिची जमीन होती, ती पांजरा होती. त्यामुळे अनेकदा प्रयत्न केला. तत्कालीन आपले जिल्हा परिषद सदस्य प्रवीणजी देसले असताना अतिशय आटोकाट प्रयत्न करून आपण हा झोडग्याचा पाटील तलाव भरला होता. पण साहेबांच्या नजरेमध्ये खटकत होतं की पाणी जेवढं माझ्या दैदीला मिळेल, जेवढं माझ्या टिंगरीला मिळेल, जेवढं माझ्या वनपटला मिळेल, तेवढं पाणी माझ्या झोडग्याला पिण्यासाठी मिळलं पाहिजे. महाराष्ट्रातला पहिला प्रकल्प असेल हा बंदिस्त पाईपलाईन, लक्षात घ्या, महाराष्ट्रातला प्रायोगिक तत्वावर पहिली योजना असेल बंदिस्त पाईपलाईन, जी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण यशस्वी करून दाखवली आणि झोडग्याचा पाटील तलाव आपण भरून दाखवला. आपल्या सर्वांचं दुर्दैव होतं, मागच्या वर्षी तुम्हाला माहिती आहे खूप पाऊस कमी होता, बोरी आंबी धरण अतिशय कमी भरलं होतं, परंतु एक ट्रायल बेसिसवर त्या ठिकाणी हे धरण भरलं गेलं आणि तुम्हा आपल्यासाठी निश्चितपणे भविष्याच्या काळासाठी पिण्याचा पाण्याचा प्रश्न निश्चितपणे कमी होणार आहे. दुसरी गोष्ट, जे पाणी आपण बोरी आंबेदरीचं पाटील तलावात टाकणार आहे, तो पाटील तलावाचं खोलीकरण झालं. मित्रांनो, आम्ही ज्येष्ठ मंडळींना विनंती करतो, आज जाऊन तुम्ही पाटील तलाव बघून या, 100% क्षमतेने पाटील तलाव भरवला आहे. आणि तुम्हाला मी खात्री देतो की आपलं नवं जुनं पाणी झाल्याशिवाय आपल्या विहिरी, आपल्या बोर, आपल्या झोडग्याचे कोणत्याच विहिरी बोर या खाली होणार नाही, अशी मी खात्री देतो. का कारण कामच त्या ठिकाणी असं करण्यात आलेलं आहे, कुठलाही एक थेंब पाण्याचा लिकेज त्या ठिकाणी नाही. या सर्व महत्वाकांक्षी योजना साहेबांनी फक्त झोडग्याच्या पिण्याच्या पाण्यासाठी आणल्या. त्यानंतर आपल्या सर्वांना ज्ञात असेल, पळातळाच्या लुटे धरणापासून झोडग्यापर्यंत जलजीवन मिशन अंतर्गत जी योजना आहे, जी जवळजवळ 15 कोटी रुपये त्याची खर्च आहे, ती योजना आज अतिशय वेगात तिचं काम सुरू आहे. अलीकडे पावसाळा जास्त असल्या कारणाने आपल्या शेतकऱ्यांची पिकं उभी असल्यामुळे शेतामध्ये ती कामं कुठेतरी रखडली होती, ती कामं सुद्धा लवकर सुरू होणार आहे. आणि तुम्हाला झोडग्यावासियांना खात्री देतो की निश्चितपणे 2 नाही 3 नाही आपल्याला एक दिवसाआड तरी पिण्याचं पाणी मिळणार आहे, असं मी खात्री तुम्हाला आश्वासित करतो. त्यानंतर गोष्ट असेल, आपल्या झोडग्याचा विषय मी सांगतो. झोडग्याच्या आपल्या जिल्हा परिषद मुलींची शाळा असेल, जिल्हा परिषद मुलांची शाळा असेल, मी तुम्हाला सर्वांनी तुम्ही बघितले असेल, ज्यांनी मग त्यांना विनंती करतो ती शाळा बघून या. अतिशय आधुनिक प्रमाणे इमारतीचं बांधकाम, डिजिटल शाळा, जोडगे मुली जिल्हा परिषद व जोडगे मुले जिल्हा परिषद तयार झालेली आहे. या सर्व गोष्टी साहेबांनी करीत असताना त्यानंतर जोडगे येथील आपल्या सर्व तरुणांना जोडलं नाही म्हणत मी, या माळमाथ्यावरील सर्व तरुणांना कुठेतरी मैदानात असावं लागतं खेळण्यासाठी आणि आजची जीवनाची गरज आहे हा व्यायाम क्रीडा ही साहेबांनी हेरलं. आणि तुम्ही आपण बघत असाल जळपूर रस्त्यावर MSEB सबस्टेशनच्या बाजूला 3 एकरामध्ये तुम्हाला आम्हाला गर्व वाटेल असं क्रीडांगण या तरुणांसाठी साहेबांनी मंजूर करून दिलंय. आज ते क्रीडांगणावर आमच्या खेड्यापाड्याची नव्हे तर मालेगावची मुलं सुद्धा खेळायला येतात. ही मोठी स्वाभिमानाची गोष्ट आहे, ही साहेबांची काम आहे. त्यानंतरचा विषय असेल आपल्या या ठिकाणी देवाळपाडे असेल, साजवाड असेल, बिलकोट असेल, या ठिकाणची जनता आलेली असेल, मायाबहिणी आल्या असतील, आपण सर्वांनी बघितलं असेल त्या ठिकाणी कानोळी नदीवर म्हणजे आपल्या राष्ट्रीय महामार्गापासून सायकल ढाब्यापासून तर लुटे धरणापर्यंत 15 किटीवर साहेबांनी बांधले, तुम्हाला मान्य करावं लागेल. आणि त्यामुळे आपल्या पाण्याची, आपल्या भूजल पातळीची क्षमता वाढली मित्रांनो. आता या ठिकाणी भिलकोटचे नागरिक असतील, गोळवाडचे असतील, साजवाडचे असतील, सर्वीकडे दुष्काळ जाणवला, पण तुम्ही जे केटीवर झाली खास करून भिलकोट, साजवाड आणि देवारपाडे वाल्यांनी, आपल्या शेतकरी बंधूंनी, आपण सर्वांनी सर्वाधिक कांदा नाशिक जिल्ह्यामध्ये भिलकोट गावाने कमवून दाखवला. त्याला कारण काय? आपण अडवलेलं पाणी. हे आपल्या सगळ्यांना मान्य करावं लागेल. ही सार्वजनिक कामं साहेबांनी केली. त्यानंतर आपल्या तालुक्यामध्ये जे आपल्या लाडक्या बहिणींसाठी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात लाडकी बहीण योजना आली. सगळ्या विरोधकांनी टीका केल्या, पण तुम्हाला आम्हाला सगळ्या बहिणींना माहिती असेल, दादांना माहिती असेल की 2,21,000 महिलांना लाडक्या बहिणीचे 7,500 रुपये दिवाळीपूर्वी दिले गेले. ही गोष्ट तुम्हाला आम्हाला मान्य करावं लागेल. त्याचप्रमाणे म्हणतात ना, सत्तेशिवाय शानपण नसतं. या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 2023चा पीक विमा वितरित करण्यात आला. खास करून तरुण मंडळी असेल, जाणकार मंडळी असेल, त्यांना मी विनंती करतो की आपण सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असतात, तपासा या मालेगाव तालुक्याला 167 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर दिवाळीपूर्वी डायरेक्ट डीबीटी द्वारे देण्यात आले. हे मान्य आहे का नाही? शेतकऱ्यांना मिळाला पीक विमा व आमच्या लाडक्या बहिणीला मिळालेला भावाची ओवाळणी म्हणजे लाडक्या बहिणीला मिळाले 7,500 रुपये. आपण सर्व जाणकार, आपण तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती असेल, कधी नाही अशी जबरदस्त दिवाळी आमच्या शेतकऱ्यांनी लाडक्या बहिणीने साजरी केली. याला कारण होतं की आमच्या प्रत्येक लाडक्या बहिणीजवळ स्वतःचा पदरचा पैसा होता. तुमच्या लाडक्या भावांनी त्यांच्यावर उपकार नाही केले, त्यांचं कर्तव्य पार पाडलं आणि तुम्ही सर्व बहिणींनी अतिशय दिवाळी आपल्या मुली बेटींसमोर अतिशय आनंदात साजरी केली. या ठिकाणी मला सांगायला आनंद वाटेल, आपले प्रमोदजी पाटील असतील, संजय गांधी योजनेचे अध्यक्ष ज्यांच्या नेतृत्वामध्ये ही सर्व टीम असेल, आमच्या जोडग्याचे प्रदीप देसले असतील, विकास खेडकर असेल, सोमनाथ बाप्पू असतील, अनेक कार्यकर्ते असतील, दीपक देसले असतील, दीपकजी तलवारे असतील, या सर्वांनी मिळून मालेगाव तालुक्यामध्ये 75,000 लोकांचा पगार सुरू केलाय. सोपी गोष्ट नाही मित्रांनो. आमच्या आबाल वृद्ध असतील, आमच्या विधवा बहिणी असतील, आमचे अपंग असतील, या सर्वांसाठी 75,000 लोकांचा पगार आदरणीय साहेबांच्या नेतृत्वात प्रभूजी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आपल्या सर्वांना मिळत आहे. त्यानंतर मी या ठिकाणी आपल्याला सांगतो, खास करून संपूर्ण महाराष्ट्राला हेवा वाटावा, या संपूर्ण महाराष्ट्राला हेवा वाटावा असं काम साहेबांनी करून दाखवलं. तुम्ही आपण गेले असाल, जे गेले असाल त्यांना विनंती करतो की आपण 100% जाऊन या. ज्या ठिकाणी मालेगाव तालुक्यातील काष्टी येथे साहेबांनी कृषी संकुल वार केलं, राहुरी विद्यापीठाअंतर्गत कृषी विद्यालय ठिकाणी निर्माण केलं. 5 विद्यालय, अतिशय उच्च दर्जाचे शिक्षणाचे 5 विद्यालय या भारतात कुठे नाही ते मालेगाव तालुक्यात आदरणीय साहेबांच्या नेतृत्वात तयार झाले. ही तुम्हाला आज कळणार नाही, पण येणारी भविष्यातली पिढी, ही भविष्यातली पिढी तरुण बच्चे कच्च्यांना कळेल की साहेबांनी त्यासाठी काय केलं. कोणी असतात आपलं स्वतःचं नाव दिलं असतं, बापाचं नाव दिलं असतं, पण साहेबांनी आपला स्वार्थ कधी जपला नाही. ही जनता आपली मायबाप समजली. आज ही मंत्रिपदाचं कधी आव्हान दिला नाही. सर्वसामान्य जनतेमध्ये बसणारा उठणारा असा आमचा लाडका नेता आहे. या नेत्याने कधी मंत्रिपदाची आव्हान नाही, कधी पोलीस गाड्या मागे पुढे फिरवल्या नाही. कोणी गेला असेल, मी तुम्हाला या ठिकाणी प्रश्न करतो, साहेबांनी त्याची जात विचारा नाही, त्याचा पक्ष विचारा नाही, तुमचं काम काय तेवढं सांगा. त्या मिनिटात तुमचं काम झाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. त्या मिनिटात तुमचं काम झालंय, त्या गोष्टी तुम्हाला मान्य करावं लागेल. ठीक आहे, वैयक्तिक कामं तुमची माझी झाली नसतील तर तुमचा वैयक्तिक राग बाजूला ठेवा. ही अतिशय आणीबाणीची लढाई आहे. या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक माणूस ओळखला जाणार आहे. आज साहेबांबरोबर कोण आहे आणि कोण साहेबांबरोबर नाही याची आपण नोंद घ्या. म्हणून तुम्ही आपण सर्वांनी खांद्याला खांदा लावून साहेबांना मागच्या वेळी 47,000 मतांनी आपण विजयी केलं, या वेळेस निश्चितपणे आपण 1 लाख मतांनी विजयी करायचे आपण संकल्प आपण करूया. आणि असा माणूस सर्वसामान्य 24 तासातले, मला आश्चर्य वाटतं, आता मी सभा करून रात्री 11 वाजता झोपेल तर सकाळी मी 9 वाजता उठेल, घरी सांगते रात्री उजागर जायला लागेल. पण हा माणूस पहाटे ताई अक्का मुंबईहून पहाटे 3 वाजता 4 वाजता येतो. आम्ही स्वतः अनुभव घेतला आहे. पहाटे 3 वाजता 4 वाजता येतो आणि सकाळी 7 वाजता राहत्या घरात आपल्या बंगल्यामध्ये हा जनतेचा दरबार सुरू करतो. असा कोण माणूस आहे मला सांगा. फक्त 24 तासातली 20 तास या मालेगावच्या जनतेसाठी देणारा आमचा लाडका नेता आहे. म्हणून साहेबांच्या मागे पाठीमागे उभं राहा. निश्चितपणे भविष्यामध्ये आपल्याला आपली जी एक्सप्रेस चालली ना, 2.5 वर्षापासून ही मालेगाव तालुक्याची Dada bhuse एक्सप्रेस, हिला अधिक जोमाने 100 नाही 120च्या स्पीडने आपल्याला मुंबईला पाठवायचं असे निर्धार आपण करा.
या ठिकाणी मी अनेक या गोष्टींचा वापर करतो. आमच्या आदिवासी बांधवांसाठी साहेबांच्या नेतृत्वात शबरी माता घरकुल अंतर्गत 3500 घरं या आदिवासी बंधूंसाठी मालेगाव तालुक्यातील महाराष्ट्रात सर्वाधिक क्रमांकाची घरकुल मंजूर झाली आमच्या आदिवासी बंधूंसाठी. 3500 घरकुल साहेब देणार आहेत महाराष्ट्र शासनाच्या वतीने. असा हा पाणीदार नेता आपल्याला लाभलाय. या पाणीदार नेत्याच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहा. कोणत्याच भूतापांना बळी पडू नका. तुमचं वैयक्तिक काम झालं नसेल तर नका उद्या, पण सार्वजनिक कामासाठी अहोरात्र झटणारा, 24 तास उपलब्ध असणारा असा आपला साधा सजन आणि पाणीदार नेता आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या मालेगाव तालुक्यात तुम्ही बघितलं असेल, बांधकाम कामगारांचा विषय असेल, गेली 35 ते 40 हजार बांधकाम कामगारांना साहेबांच्या नेतृत्वात ही सर्व काम करणारी मंडळी आहे, ही सगळे अध्यक्ष मंडळी आहे, यांच्या नेतृत्वात 30-35 हजार लोकांना त्यांची भांडं, त्यांचे साहित्य हे वाटप झाले. अशा नेत्याला आपण मुकणार आहात का? अशा नेत्याची आपण साथ सोडणार आहात का? तुम्ही साहेबांबरोबर असाल तर वरती हात करून मला सांगा की साहेब आम्हाला 100% पाहिजे. धन्यवाद. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, सभेला वेळ आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, मी काय राष्ट्रीय लेवलचा नेते, राज्य लेवलचा नेते, मी माझ्या तालुक्यात, माझ्या गावात झालेल्या कामाचा तुम्हाला उपयोग केला. या जोडगे गावामध्ये प्रत्येक ठिकाणी मित्रांनो आमच्या खेडेपाड्याची मंडळी असेल, जागा शिल्लक नाही सभा मंडपसाठी 15 ते 16 सभा मंडप साहेबांनी करून दिले असेल. मग ते गणपती मंदिर असो की धनदाई माता असो, आमचं चर्मकार वस्ती असो, आमचे एकलव्य बंधू असो, सर्वांसाठी साहेबांनी करून दिले. तुम्हाला एक छोटंसं उदाहरण या ठिकाणी सांगतो, हा नेता कसा आहे. आपल्या जोडगावात शिंपी समाज आहे. शिंपी समाजाचं संत नामदेव महाराज मंदिर या ठिकाणी बनलंय भावरानगरमध्ये. शिंपी समाजाची तरुण 8-10 पोरं गेली. जोडग्याचा कुठलाही शिवसेनेचा नेता बरोबर नसताना साहेबांनी एवढं विचारलं, कुठून आला? जोडग्यावर. का आलात? साहेब म्हणे संत नामदेव महाराज मंदिराला आम्हाला सभा मंडप पाहिजे. त्या मिनिटात साहेबांनी 10 लाख रुपयाचा सभा मंडप त्या मोरांना मंजूर करून दिला. ही काम भुसे साहेबांचे. कोण्या नेत्याची कोण्या दलालाची गरज नाही. डायरेक्टली काम, सरळ काम. पेन काढला, सही करा. विचारलं नाही साहेबांनी तू कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा, कोणत्या पक्षाचा असेल, साहेबांनी कधी विचारलं नाही. ही खूनगाठ आपण सर्वांनी मान्य करा. तुम्ही आपण बरोबर राहा आणि विकासाची गंगा आदरणीय भुसे साहेबांच्या नेतृत्वात चाललेला हा विकास आपल्याला या ठिकाणी सुरू करायचा असेल, सुरू करावा लागणार आहे, सुरू चालू आहे. आणि साहेबांचं भविष्यामध्ये फार मोठं स्वप्न आहे मित्रांनो. अनेक वक्ते बोलणार आहेत, मोठे मोठे वक्ते बोलणार आहेत. नारपार येऊन आपल्यासाठी मंजूर झाली, नारपार, बरोबर ना? झाली मंजूर? साहेबांच्या डोक्यामध्ये आहे.
तुम्ही म्हणत असाल झोडग्याला पाणी नाही, अशी काळजी करू नका. नारपाळचं पाणी लिफ्टिंग करून आजीवळेल पासून जळकुला सर्वात मोठं धरण बांधून त्या धरणातून आपल्या माळमाथ्याला पाणी देण्याचं काम या नारपार योजनेत आहे मित्रांनो. म्हणून कोणाच्या भूलथापांना बळी पडू नका. ही नारपार योजना आपल्याला पूर्ण करायची आहे. ही नारपार योजना पूर्ण करण्यासाठी, ही मालेगाव तालुक्याचा विकास करण्यासाठी तुम्हा आम्हाला सर्वांना शिवसेना भाजपा Mahayuti चे उमेदवार आदरणीय दादासाहेब यांना प्रचंड मतांनी विजयी करा. मी तर खात्री करतो मालेगाव तालुक्यामध्ये 2,21,000 आमच्या महिला लाडक्या बहिणींना पगार सुरू झाला आहे. लाडक्या बहिणी तुम्ही दादांना मतदान देणार आहात का नाही? एकनाथ शिंदे मतदान देणार आहात का नाही? देवेंद्र फडणवीस साहेबांना मतदान करणार आहात का नाही? तुम्ही लाडक्या बहिणी फुलगाड बांधा, फुलगाड बांधा या वचनामध्ये सांगितलंय, खूप जास्ती बळा मारायचं काम नाही, मी 1500 चे 2100 रुपये करेल असं या Mahayuti च्या अजिंक्यामध्ये, या GR मध्ये, या परिपत्रकामध्ये निघाला. मित्रांनो, आपण सर्वांनी याची काळजी घ्या आणि येत्या 20 तारखेला धनुष्यबाण या विषयावर प्रचार आपला बहुमत मताचा शिक्का मारा. आदरणीय दादा साहेबांना पाचव्यांदा महाराष्ट्राच्या विधिमंडळात ढोल ताशांच्या गजरांनी पाठवा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी कुठल्याही प्रकारचं भाषण करायला इथं आलेलो नाहीये. मी रावळगाव गावचा एक तरुण सरपंच आहे आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतो की गेली 3.5 वर्ष मी साहेबांच्या विरोधात काम केलेला मी सरपंच आहे. मी फक्त माझं मनोगत 2 मिनिटात सांगणार आहे. मित्रांनो, ज्या ज्या वेळेस गावाला अडचणी यायच्या, आमचं रावळगाव हे दुष्काळी गाव होतं, पाण्याची प्रचंड मोठी वानवा होती आणि आजूबाजूला पाण्याच्या उपलब्धता होईल अशा कुठल्याही प्रकारची सोय आम्हाला दिसत नव्हती. मी विरोधात असताना पण मी साहेबांकडे गेलो, साहेबांना समजून सगळा विषय सांगितले. त्यावेळेस साहेबांनी मला एकच वाक्य सांगितलं होतं की कुठल्या पक्षाचा कुठल्या नेत्याचा माणूस त्या खुर्चीवर बसलाय याच्याशी मला काही घेणं देणं नाही, मात्र मी या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, तुमचा लोकप्रतिनिधी आहे, म्हणून मित्र 6.5 एकर जागा माझ्या गावाला पाण्यासाठी साहेबांनी उपलब्ध करून दिली. आज गावामध्ये 2 कोटीचा फिल्टर आणि 6.5 एकर जागेचा देऊन आमच्या रावळगावचा पाणी प्रश्न सोडवला. मित्र, मी मनोगत व्यक्त करताना दोनच गोष्टी मांडली. एक म्हणजे दोन नेत्यातला फरक मी तुम्हाला सांगणार आहे. मी ज्या नेत्याचं काम करत होतो त्या नेत्याकडे माझ्या गावाच्या समस्या, माझ्या माता भगिनीच्या समस्या, माझ्या गावातल्या तरुणांच्या समस्या घेऊन ज्या वेळेस सकाळी उपाशी पोटी ते लोक घेऊन 8 वाजता त्यांच्या दरवाजासमोर जायचो, त्यावेळेस दरवाजाच्या बाहेर दरवाजा बंद असायचा. इकडनं आम्ही आवाज द्यायचो, चिवताई चिवताई दार उघड.
मधून आवाज यायचा, थांब माझ्या बाळाची आंघोळ होऊ दे. पुन्हा 10 वाजून जायचे, पुन्हा आम्ही आवाज द्यायचो, चिवताई चिवताई दार उघड. पुन्हा मधून आवाज यायचा, थांब माझ्या बाळाचं गंध पावडर होऊ दे. 12-1 वाजता ते चिवताई दरवाजा उघडायची आणि तो नेता बाहेर यायचा. आमचे कामं व्हायची का नाही व्हायची आम्हाला माहित नाही, पण निश्चितपणानं ही चिवताई चिवताई जी होती ती आमच्या कार्यकर्त्यांचं मनोबल तोडायची, आमच्यासारख्या लोकांचं मनोबल तोडायची. मित्र, तुम्ही सर्व शिवसैनिक, तुम्ही सर्व साहेबांचे कार्यकर्ते, तुम्ही खरंच नशिबान आहात. असा नेता तुम्हाला मिळाला, नाही तर आम्ही कपाळ करंटे 10 वर्ष आम्ही त्या नेत्याबरोबर काम केलेलं आहे. तो नेता आता कुठेतरी साहेब नारपारवर बोलायला लागला म्हणे 500 TMC पाणी हवं, 10 TMC ने होतं काय, 500 TMC पाणी हवं. खरं सांगतो मित्रांनो, मी त्याच्याबरोबर 10 वर्ष काढलेत. ज्या माणसाला रात्री 8 वाजेनंतर फक्त ग्लासातलं पाणी कळतं त्याला TMC पाणी 500 काय करणार, काय करणार? आणि लोक म्हणतात परिवर्तन पाहिजे. आता विकास कामं सगळ्याच वाढणार, सगळ्याच वाढणार. कृषी विज्ञान संकुल वन, माय माऊलीच करता हॉस्पिटल वन, तुम्ही तर सोय म्हणजे एकदम जोरात. मी आता काल दिस पोरून दिस पाय म्हणू. अहो सोनाला दागिना तुमले गहाण ठेवना पडेल, पूर्ण डिलिव्हरी करता सुकना क्षण दुखमा जाईल, पण निश्चितपणाने 5 रुपया मा माय माऊली डिलिव्हरी. पहिले आजी होतं ना, लहान जवळ ते बाळ जन्मले, वजन जर कमी होणं बाळणं तर बाळ वेगळ्या ठिकाणी माय वेगळ्या ठिकाणी, एक ठिकाणी सासूला बसाडणं पडे, एक ठिकाणी मायले बसणं पडे, बाळ वेगळा हॉस्पिटल मग पोर वेगळा हॉस्पिटल. पण आता काय शे, माय बी तिथे, बाळ बी तिथे, डबा बी तिथे जेवण ना. हाय फक्त आणि फक्त तुम्हाला भाऊ Dada bhuse करू शकस. कोणी या तालुका मा अवकाश नाही करता करायला, कोणी अवकाश नाही शे. अरे आता कोणतरी उठत जीभ हलावं म्हणजे परिवर्तन पाहिजे, परिवर्तन पाहिजे.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय निलेशजी कछवे आले, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
कसा करता परिवर्तन पाहिजे? जर साहेब आपल्या सगळ्या सोयी करणार, आपल्या पोरला शिक्षणाच्या सोयी करणार, आपल्या मायबापाचा पगारना सोयी करणार, डिलिव्हरीना सोयी करणार, आपला सुख दुःख साहेब शे याही बाईसले आपण हक्क पण सांगतस. आमना आमदार खाल चटई बसस नाही शेंना सारे बशी घेस, असा आमदार होणार नाही. परिवर्तनाच्या गप्पा मारणार त्यातलं एकच सांगतेस, आपण काय धोतरवर इन करणारा लोक नाही शेत, एवढा एवढा मालेगावना लोक नाही शेत. निश्चितपणाने एवढीच गोष्ट सांगतो, 20 तारखेला फक्त धनुष्यबाण लक्षात ठेवा, आमच्यासारख्या लोकांचा अनुभव लक्षात ठेवा. परिवर्तन बिरिवर्तन काही गरज दादा हो, 10 वर्ष आम्ही पस्तावा करा, आयुष्यभर तुम्ही पस्तावा करशात, पुढल्या पिढ्या आपल्या गाड्या देतील, अशी चूक करू नका. साहेब वाट द्या, या जय महाराष्ट्र.
यानंतर आपल्या झोडग्या
महाराष्ट्रात दोन, एक Mahayuti आणि दुसरं महाविकास, दोघींच्या प्रस्तावना आणि विचारसरणी बघितली. आणि दुसरी गोष्ट, ज्या election साठी आपण इथे उपस्थित आहोत, 115 मालेगाव बाह्य दादाजी दगडू भुसे यांच्या प्रचारार्थ उपस्थित आहात. मी दोन गोष्टी मांडतो. एक, समोरच्यांचे मुद्दे असतील, गद्दारी, खोके, लाचारी, पक्ष चोरला, बाप चोरला, या तत्वावरती या देशाचा तरुण जो 44 वर्षाच्या आतला आहे तो election साठी तुम्हाला कधी आणि कधीच मतदान करणार नाही. या तरुणाला हवं आहे तुमच्याकडनं एक सक्षम नेतृत्व. ही सगळी व्यवस्था सामाजिक, राजकीय आणि धार्मिक तीन क्षेत्राने वाढत असते. हिंदू धर्म आणि या देशाचं शोकांतिका आहे की सामाजिक क्षेत्रामध्ये राजकारण पोहोचलं, धार्मिक क्षेत्रामध्ये राजकारण पोहोचलं, पण ज्या दिवशी दोन्ही क्षेत्रात राजकारणात येतील अशी एकमेव संघटना या Mahayuti ची आणि त्यांची विचारधारा आहे, ही आज इथे प्रामुख्याने मांडू शकतो.
घर में मथुरा काशी है और दादा साहब नियत तुम्हारी अच्छी हो तो घर में मथुरा काशी है. जननी जन जने दाता हो या शूर, अरे चाहे बिचारी वांज भली काहे गमावे नूर. समाज सुधारक असला पाहिजे तो असा असला पाहिजे, जनतेसाठी 24 तास ज्याची दरवाजे उघडे असतात त्याचं नाव आहे दादासाहेब भुसे. एवढंच नाही, मी पुन्हा एकदा कसून सांगतो, अरे दादासाहेब भुसे मध्ये अशी कमाल आहे, बिना डिस्प्लेचा मोबाईल सुद्धा क्विंटाच अतिशय व्यवस्थित चालवतो, याचं नाव आहे दादासाहेब भुसे.
आपली मार्केट कमिटी खाल्ली तो बदमाश सांगतो काय तुम्हाला पाटा पाडा. अरे तू जी शाळा मा शिकना ती शाळा मा आम्ही शिकेल शे. तुले जो मास्तर होता दादाजी दगडू भुसे तोच आपले मास्तर शे. तू काय आमना पाटा पाडा, आम्हीच तुला पाटा पाडणार शे. कोणाचा पाटा पाडला तू? निळकंठ निकमचा, विश्वनाथ आबाचा, सुनील देवरेचा, कोणाचा पाटा पाडला? अरे या बी याच मास्तरना आजकाल शिकेल शे. 23 तारीख ना दिवस 11 वाजता तुले कळी जाईल तुला पाटा कशा पडणार? तू बोलतो कोणाशी, वागतो काय? अरे तुलेच्या भाषेत बोलता आम्हाला पण येतं. आम्ही मित्र म्हणून दोन मार्केट कमिटीला तुम्हाला मदत केली. दोन मार्केट कमिटीला रात्री 2-2 वाजेपर्यंत इथले सगळे स्टेजवरची मंडळी सबूत आहे.
दोन मार्केट कमिटीला रात्री 2-2 वाजेपर्यंत विरोधकांचे पाय पडले. विरोधकांना सांगितलं, आमचा नेता आहे, आमचा मित्र आहे, आमची इज्जत जायला नको, यांना मतं मिळायला पाहिजे. एक नंबरचे मतं तुम्हाला मिळवून दिले आणि तुम्ही सांगतात तुमचा पाटा पडला. कोणाचा पाटा पडला? साधारण अतिशय गरीब कुटुंबातले जे शिवसैनिक तयार झाले होते त्यांचा पाटा पडला. साधारण शेतकऱ्याचे पोरं जे मोठ्या मोठ्या लोकांच्या विरोधात निवडणुका 20 वर्षापासून लढतायत त्यांचा पाटा पडला. ज्या लोकांसाठी, ज्या लोकांच्या विरोधात, ज्या कुटुंबाच्या विरोधात सन्माननीय साहेबांच्या माध्यमातून या सगळ्या नेते मंडळींनी संघर्ष केला गेले 20-25 वर्ष, त्या नेत्याच्या मांडीवर जाऊन बसून तुम्ही आमचा कार्यक्रम लावला असं म्हणतात ना, 23 तारीखले कळी पुन्हा कार्यक्रम कशा लागसते.
धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा व सबस्क्राईब करा.